आणि यानंतर बुलेटिनमध्ये बातम्यांचा वेगवान पद्धतीने आढावा घेऊयात Morning prime time मधून. ठाकरेंच्या शिवसेनेसोबतच्या युतीबद्दल आता भूमिका मांडू शकता अशा सूचना मनसे प्रवक्त्यांना करण्यात आल्यात. मनसेच्या प्रवक्त्यांची आणि नेत्यांची शिवतीर्थवरती बैठक झाली. या बैठकीमध्ये मनसे प्रवक्त्यांना युतीवरती बोलण्याची परवानगी देण्यात आल्याची माहिती आहे. याआधी युतीवरती कोणीही कोणतेही भाष्य करू नये अशा Raj thackeray यांनी सूचना दिल्या होत्या. यानंतर आता प्रवक्त्यांना बोलण्याची परवानगी देण्यात आली आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये राजकीय पार्श्वभूमी नसलेल्या तरुणांना 50% जागांवरती संधी देणार असल्याची घोषणा राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या वतीनं करण्यात आली आहे. तर स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांमध्ये युती करायची की नाही याबाबत शरद पवारांच्या राष्ट्रवादीची आज महत्त्वपूर्ण बैठक पार पडणार असल्याचं देखील सांगण्यात आलंय. अजित पवारांच्या उपस्थितीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आज महत्त्वाची बैठक पार पडली. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती आज सर्व जिल्हाध्यक्षांची बैठक ही पार पडणार आहे. आज संध्याकाळी 4 वाजता वरळी डोममध्ये बैठकीचं आयोजन करण्यात आलंय. तर आगामी निवडणुकांच्या अनुषंगानं Ajit pawar युतीबाबत काय भूमिका जाहीर करणार याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलंय. राज्य मंत्रिमंडळाची महत्त्वपूर्ण बैठक आज मंत्रालयामध्ये पार पडणार आहे. यावेळी काही ठराविक निर्णय होण्याची देखील शक्यता व्यक्त केली जाते. मागील मंत्रिमंडळ बैठकीमध्ये शेतकऱ्यांसाठी मोठं पॅकेज जाहीर करण्यात आलेलं होतं. या पॅकेजची अंमलबजावणी नेमकी किती झाली याचा आढावा आजच्या बैठकीमध्ये घेतला जाणार आहे. त्यामुळे शेतकरी आणि कृषी विभागाच्या दृष्टीनं ही बैठक अत्यंत निर्णायक ठरण्याची शक्यता आहे. अखिल भारतीय विद्यार्थी परिषद आणि Maharashtra नवनिर्माण विद्यार्थी सेनेतील वाद आणखी वाढण्याची शक्यता आहे. पुण्यामध्ये सोमवारी झालेल्या राड्यानंतर मनसे नेते अमित ठाकरे हे आज सकाळी 11:30 वाजता पुण्यात पोलीस आयुक्तांची भेट घेणार आहेत. पुण्यातील वाडिया कॉलेज इथं अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेकडून बायकॉट मनसे विद्यार्थी सेनेचे पोस्टर्स हे लावण्यावरून सोमवारी राडा झालेला होता. मनसे विद्यार्थी सेनेने पुण्यातील अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या मुख्य कार्यालयाला टाळं ठोकलेलं होतं आणि त्यानंतर पोलिसांनी मनसेच्या कार्यकर्त्यावरती गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्याविरोधात आता मनसे आक्रमक होण्याचीही शक्यता आहे. Eknath shinde यांच्या सरकारनं घेतलेला निर्णय देवेंद्र फडणवीसांच्या सरकारकडून रद्द करण्यात आलाय. Bachchu kadu यांच्या प्रहार जनशक्ती कार्यालयासाठी Eknath shinde यांनी जागा दिलेली होती. जनता दल सेक्युलर पक्षाची मंत्रालयाजवळ असलेल्या कार्यालयाची जागा ही कमी करून प्रहार जनशक्ती कार्यालयाला उपलब्ध करून दिली होती. मंत्रालयाजवळ जीवन विमा मार्ग 909 चौरस फूट इतकी जागा आहे. ती जागा जनता दल सेक्युलर पक्षासाठी राज्य सरकारकडून देण्यात आलेली होती. मात्र त्यातील केवळ 200 चौरस फूट जागा ही Eknath shinde सरकारनं जनता दल सेक्युलर पक्षासाठी ठेवून बाकी 700 चौरस फूट जागा ही प्रहार जनशक्ती कार्यालयाला उपलब्ध करून दिली होती. मात्र Devendra fadnavis यांच्या सरकारच्या काळामध्ये Eknath shinde यांचा हा निर्णय बदलण्यात आला. त्यामुळे फडणवीस सरकारनं एक प्रकारे बच्चू कडूंना दणका दिलाय.
Maharashtra ऑलिम्पिक संघटनेच्या अध्यक्षपदासाठी उपमुख्यमंत्री Ajit pawar आणि भाजप खासदार केंद्रीय मंत्री Muraleedhar mohol आमने सामने उभे ठाकलेत. भाजपकडून अजित पवारांनी या निवडणुकीमध्ये माघार घ्यावी अशी स्पष्ट अपेक्षा व्यक्त करण्यात येते. दरम्यान Maharashtra कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष Ramdas tadas यांनी अजितदादांच्या काळामध्ये Maharashtra त क्रीडा क्षेत्राचं नुकसान झालं, अध्यक्षपदाच्या कार्यकाळातील हिशोब देखील त्यांनी दिला नाही असा आरोप केलाय. त्यामुळे अजित पवारांनी निवडणुकीतून बाजूला होऊन माजी कुस्तीपटू Muraleedhar mohol यांना संधी द्यावी अशी अपेक्षा Ramdas tadas यांनी व्यक्त केली आहे.
Ajit pawar माणूस म्हणून चांगला आहे, मी त्याला वाईट म्हणणार नाही, पण खेळाडूमध्ये लक्ष दिलं पाहिजे. त्यांच्या मागे एवढा मोठा व्याप आहे की ते खेळाकडे लक्षच देत नाही, पद मात्र घेऊन बसले.
त्यांच्या काळात खेळाचं नुकसान झालं.
नुकसान झालंच ना. आपल्या ज्या प्रमाणात आपले खेळाडू राष्ट्रकुल, आशिया, नॅशनलमध्ये जायला पाहिजे ते गेलेच नाही ना. आम्ही सर्व खेळाडू आहे, तुम्ही आता राजकारणात आहे, मोठी माणसं आहे, पण या खेळाच्या याच्यात राजकारण आणू नका. तुम्ही थोडेसे बाजूला झाले तर मुरली अण्णा मोहोळ जे Maharashtra चॅम्पियन कुस्तीमध्ये राहिले त्यांच्या माध्यमातून या खेळाला राजाश्रय मिळेल.
माझ्याकडे हरीण आणि बिबट्याची पिल्लं होती, पण वनमंत्री झाल्यावरती मला ते सोडून द्यावं लागलं अशी जाहीर कबुली वनमंत्री Ganesh naik यांनी दिली आहे. वन्यप्राणी पाळणं हा कायद्यानं गुन्हा आहे, त्यामुळे वनमंत्री झाल्यावरती आपल्यावरती बंधनं आल्याचं Ganesh naik यांनी अप्रत्यक्षपणे कबूल केलंय. वाशीतील विष्णुदास भावे नाट्यगृहामध्ये राज्य मुस्लिम खाटीक समाजाकडून एका मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं होतं. त्या मेळाव्यामध्ये बोलताना Ganesh naik यांनी ही माहिती दिली आहे.
चांद कुरैशी हजारा जी मेरे लिए हरिन का बच्चा लेके मैंने संभाला था उसको. जब मैं मिनिस्टर बन गया तो मैंने यार अभी अभी अपने इधर नहीं रख सकते, अभी उसको छोड़ दिया मैंने, क्योंकि अभी फॉरेस्ट मिनिस्टर होने के बाद ये जो जंगल की चीज मोर रखना, लेपर्ड के बच्चे भी, लेकिन वो कौन संभालेगा उसको? ये नहीं अपन प्यार से संभाले, लेकिन कानून के तौर पे वो गुनाह है.
महायुती सरकारनं सर्वांना समान निधी वाटपाचा निर्णय घेतला, मग सारथी, बार्टी, महाज्योती यामध्ये भेदभाव कशासाठी असा सवाल काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांनी केलाय. तसंच अर्थमंत्री अजित पवारांकडून निधी वाटपामध्ये भेदभाव होत असल्याचा आरोप महाज्योतीच्या विद्यार्थिनींनी केलाय.
या विद्यार्थ्यांना नोंदणी तारखेपासून, ज्या तारखेला यांची नोंदणी झाली त्या तारखेपासून त्यांना ते देण्याची आवश्यकता होती, पण दुर्दैवानं या ओबीसीच्या विद्यार्थ्यांच्याकडे, महाज्योतीच्या विद्यार्थ्यांच्याकडे सरकारचं दुर्लक्ष आहे आणि म्हणून वैतागून त्यांनीही पत्र लिहिलं आहे आणि मी पण पत्र माझं आता आज जाईल.
Hindu mahasabha येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये सहभागी होणारे आनंद दवेंच्या नेतृत्वामध्ये ही निवडणूक लढवली जाणार असून अनेक वर्षांनंतर महासभा पुन्हा एकदा निवडणूक रिंगणामध्ये उतरणार आहे. 1915 साली मदन मोहन मालवीया यांच्या नेतृत्वामध्ये स्थापन झालेल्या हिंदू महासभेच्या माध्यमामधून स्वातंत्र्यवीर सावरकरांनी इंग्रजांच्या कैदेमधून सुटल्यानंतर सार्वजनिक कार्य हे सुरू ठेवलं होतं. काही वर्षांपूर्वी हिमानी सावरकर निवडणुका ह्या लढवत होत्या, मात्र त्यांच्या निधनानंतर ही परंपरा खंडित झाली होती. आता आनंद दवे यांच्या पुढाकाराला स्वातंत्र्यवीर सावरकरांचे नातू सत्यकी सावरकर यांनी देखील पाठिंबा देत शुभेच्छा दिल्या आहेत.
तितकेसं पुरेसं मॅन पॉवर नाही हे सुद्धा दिसतंय, पण ते भविष्यात उभं राहील हे सुद्धा स्पष्ट दिसतंय. भारतीय जनता पक्षाचे श्यामाप्रसाद मुखर्जी नेहरूंच्या पहिल्या मंत्रिमंडळात होते, ही हिंदू महासभेची ताकद होती. पश्चिम बंगालमध्ये, पंजाबमध्ये आमची सरकारं होती, ही ताकद होती. पुण्यामध्ये सुद्धा पांडुरंग नलवडे 1950च्या दशकामध्ये महापौर केलेत, हिंदू महासभेचे महापौर होते, ही हिंदू महासभेची ताकद होती.
अजून तरी मी कोणाच्या संपर्कात नाही, पण निश्चितच जर प्रचाराची संधी मिळाली तर हरकत नाही. त्यानिमित्ताने सावरकरांचे विचार आणि हिंदू महासभेचे मुद्दे हे मांडणं महत्त्वाचं आहे, ते कोणीतरी मांडावं आणि निश्चितच मला आनंदच वाटेल ते मुद्दे मांडायला.
धाराशिवमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका भाजप स्वतंत्र लढणार असल्याचे संकेत भाजप आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी दिलेत. भाजप कसा जिंकेल हे पाहण्याची आपली जबाबदारी असं राणा जगजितसिंह पाटील म्हणालेले आहेत. तसंच आपलं चिन्ह कमळ आणि उमेदवार देवाभाऊ हा विचार करा अशा सूचना देखील त्यांनी कार्यकर्त्यांना दिल्यात. ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या उपस्थितीमध्ये भाजप पदाधिकारी मेळावा हा पार पडला.
की येणाऱ्या निवडणुकीमध्ये मग ती नगर परिषद असेल, पंचायत समिती असेल किंवा जिल्हा परिषद असेल, एक ना एक जागा महायुतीची कशी येईल, लोक तुम्ही हातात भारतीय जनता पार्टीची कशी येईल ते बघण्याची जबाबदारी आता आपल्यावरती आहे.
मेट्रो 3च्या वरळीतील नेहरू सायन्स सेंटर जवळील स्टेशनच्या नावावरून नवा वाद सुरू होण्याची शक्यता आहे. नेहरू सायन्स सेंटर जवळील मेट्रो स्टेशनचं नाव हे सायन्स सेंटर दिल्यामुळे काँग्रेस आक्रमक झाली आहे. जाणीवपूर्वक स्टेशनवरून नेहरू नाव काढल्याचा आरोप हा काँग्रेसनं केलाय. मेट्रो 3च्या स्टेशनला नेहरू सायन्स सेंटर असं नाव देण्याची मागणी करण्यात आली आहे. यामधूनच भाजपची नेहरूंबद्दल पोटदुखी दिसते असा हल्लाबोल देखील Sachin sawant यांनी केलाय.
सगळ्यांना माहिती आहे की वरळीला जर जायचं असेल तर नेहरू सायन्स सेंटरला जायचं आहे, नेहरू प्लॅनेटोरियमला जायचं आहे. परंतु जाणीवपूर्वक हे नाव काढण्यात आलं आणि ह्याच्यामध्ये भारतीय जनता पक्षाला जी पोटदुखी आहे, जी ॲलर्जी आहे, ती सातत्याने दिसते नेहरू नावाची. आणि नेहरूंचं नाव अशा तऱ्हेने कमी होणार नाही, त्यांचं कर्तृत्वच एवढं आहे. या देशाला वैज्ञानिक दृष्टिकोन देण्याचं काम, या देशाला विचारांचा पाया देण्याचं काम हे नेहरूजींनी केलेलं आहे.
तर दरम्यान मुंबई भाजप अध्यक्ष Amit satam यांनी काँग्रेसच्या आरोपांवरती प्रत्युत्तर दिलंय. त्यांनी एक पोस्ट केलेली आहे, हे नाव केंद्रात तुमचेच सरकार असताना नोटिफिकेशनद्वारे काढलं होतं. या नोटिफिकेशनमध्ये त्या स्टेशनचे काय नाव नमूद आहे ते एकदा डोळे उघडून बघा. आपल्या केंद्र आणि राज्य सरकारनं केलेले कुठलेही काम जनतेला दाखवण्यासारखं नाही, त्यामुळे सर्व मुद्दे उपस्थित करून जनतेची दिशाभूल करण्याचा प्रयत्न सुरू. आपला फेक नरेटिव्ह आपल्यालाच लखलाभ, असं म्हणत काँग्रेसला Amit satam यांनी प्रत्युत्तर दिलेलं आहे. कल्याण पूर्वेत मराठी अमराठी वाद पाहायला मिळाला. कल्याण चिंचपाडा भवानी नगरामध्ये मराठी महिलेला भाजी विक्री करण्यास तिथल्या अमराठी किराणा व्यावसायिकानं विरोध केला. भाजी विक्रेत्या मराठी महिलेकडून भाजी घेऊ नका असं वक्तव्य या दुकानदारानं केल्याचा आरोप आहे. या घटनेनंतर मनसे पदाधिकाऱ्यांसह भाजप पदाधिकाऱ्यांनी अमराठी किराणा व्यावसायिकाला तंबी दिली आहे. राज्यातील शाळांमधील विद्यार्थ्यांना दिल्या जाणाऱ्या पोषण आहार योजनेचा निधी शाळांना गेल्या 4 महिन्यांपासून मिळालेला नाही. जूनमध्ये शाळा सुरू झाल्यापासून निधीच मिळाला नसल्यानं पोषण आहार योजनेसाठी शाळांना आर्थिक अडचणींना तोंड द्यावं लागतंय. त्यामुळे शिक्षकांनाच पदरमोड करून पोषण आहार उपलब्ध करावा लागत असल्याची स्थिती आता निर्माण झाली आहे. पुढील 4 दिवसांमध्ये शाळांना 4 महिन्यांचा निधी एकत्रित वितरित केला जाणार असल्याचं स्पष्टीकरण हे शिक्षण विभागानं दिलेलं आहे. एनडीएमधील जागा वाटपावरून Nitish kumar नाराज असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. जेडीयूच्या कोट्यातील जागा या चिराग पासवान यांना गेल्यानं नितीश नाराज असल्याचं कळतंय. जेडीयू कोट्यातील 9 जागांच्या वाटपावरती Nitish kumar नाराज असल्याचं समजतंय. तर Nitish kumar यांनी भाजपला 9 जागांचा फेरविचार करण्यास सांगितल्याचं देखील कळतंय. शिवाय वाद मिटवण्यासाठी अमित शहा पाटण्याला भेट देणार आहेत अशी देखील माहिती मिळते. एनडीएच्या जागा वाटपावरून जेडीयूला 101 जागा या मिळालेल्या आहेत. सोलापुरात भोंगे आणि डीजेवर बंदी घालून ध्वनी प्रदूषणावरती नियंत्रण आणण्यासाठी प्रशासनानं ठोस पावलं उचललेली आहेत. काही दिवसांपूर्वी पोलीस प्रशासनानं शहरातील सर्व धार्मिक गुरूंची आणि नेत्यांची बैठक घेतलेली होती. त्यानंतर धार्मिक स्थळांवरील सर्व भोंगे उतरवण्यात आले. या निर्णयामुळे सोलापूर शहर शांत झालं खरं, पण या शांततेत अजाण कशी होणार हा प्रश्न मुस्लिम समाजासमोर उभा ठाकला. यावरती उत्तर दिलं एक मोबाईल ॲपनं. सोलापुरातील फॉरेस्ट परिसरातील बडी मशीद ट्रस्टच्या पुढाकारामधून आता अजाण ही थेट मोबाईलवरती ऐकता येते. धार्मिक भावना, प्रशासनाची जबाबदारी आणि तंत्रज्ञानाचं यश या तिन्हींचा सुंदर मिलाफ म्हणजे सोलापुरातील हा उपक्रम आहे. भोग्यांशिवाय श्रद्धेचा स्वर कसा जपता येतो याचं हे जिवंत उदाहरण ठरलंय.
सोलापूर पोलिसांनी केलेल्या आवाहनानंतर सोलापूर शहरातले जे सर्व मशिदी आहेत त्यांनी मशिदीवरचे सगळे भोंगे खाली उतरवले. मात्र जे मशिदीमध्ये दररोज अजान ऐकून नमाजला येणारे, प्रार्थना करणारे मुस्लिम बांधव आहेत त्यांना आता अजान कशी ऐकवायची असा प्रश्न सर्वच मशिदी ट्रस्ट समोर होता. आणि यानंतर फॉरेस्टमधली जी बडी मशीद आहे त्यांनी तंत्रज्ञानाचा अनोख्या पद्धतीने वापर करत त्याच्यावरती सोल्युशन जे ते शोधलेलं आहे. या ॲपमध्ये गेल्यानंतर तुम्ही सुरुवातीला एक वेळेस सबस्क्राईब करायचं आहे. वेगवेगळ्या ज्या मशिदी असतील, तुम्ही ज्या मशीदमध्ये नमाज पढण्यासाठी जाता त्या मशीदमध्ये QR code लावलेले असतील आणि QR code scan केल्यानंतर त्या मशिदीचा जो सर्व डेटा आहे तो तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध होईल. इस्लाम धर्मानुसार 5 वेळेस नमाज जी आहे ती दिवसातून असते आणि त्यानंतर या पाचही नमाजचे जे वेळा आहेत त्या इथं देण्यात आलेल्या आहेत. अजानची वेळ काय आणि नमाजची वेळ काय आहे हे इथं सांगण्यात आलेलं आहे. आणि ज्यावेळेस आपण आपलं मोबाईलचं इंटरनेट मोबाईलला कनेक्ट असेल त्यावेळेस जर मशिदीमधनं कुठलीही अजान सुरू झाली तर ती अजान लाईव्ह आपल्याला या ठिकाणी ऐकता येऊ शकेल आणि अजानचा डेटा देखील रेकॉर्ड होऊ शकतो. आता आपण या ठिकाणी डेमो बघताय. ही अजान आज संध्याकाळी 7:45 ईशाची अजान, जे ईशाच्या नमाजचे ती अजान या ठिकाणी होत. कॅमेरा पर्सन कागदीचा आफताब शेख, ABP माझा, सोलापूर.
ते क्षमता जास्त असल्यामुळे ते जे परमिसिबल डेसिबल लेवल जे आहे त्यापेक्षा जास्ती आवाज येण्याची शक्यता आहे. त्यामुळे आता जे इंटरनली त्यांनी लावलेले आहेत PA systems ते सर्व क्षमतेच्या आत असणारे सिस्टम्स लावलेले आहेत. त्यामुळे असं डेसिबल लेवलचं उल्लंघन होऊन गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया होणार नाही.
हे ॲप लाईव्ह हे अजान येते याच्यामध्ये. जर तुमच्या अनुषंगाने काही तुमचे कुठले अजून काय म्हणतील त्याला कुठल्याही प्रकारचे संदेश असेल ते संदेश याच्यामध्ये देता येते. आपत्कालीन व्यवस्थामध्ये पण सांगता येते. आणि जे प्रशासनाने आम्हाला जे सांगितले की आधार कार्डचं असू द्या, दुसरे कुठल्याही वोटिंग करायचं काय असेल याच्यामध्ये आपण लाईव्ह त्यांना सांगू शकतो.
आणि या बातम्यांसह.